सरसंघचालक मोहन भागवत यांचा निषेध, उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. जळगाव जामोद येथे दिनांक 13 महात्मा फुले युवा मंचच्या वतीने सरसंघचालक मोहन भागवत यांच्या वक्तव्याचा निषेध नोंदवून उपविभागीय अधिकारी यांना 13 सप्टेंबर रोजी निवेदन देण्यात आले. शिवजयंती सुरू करण्याचे श्रेय जाणीवपूर्वक लोकमान्य टिळक यांना दिलं जातं. तथापि त्याआधी 15 वर्षे म्हणजे 1880 साली पुण्यवासी महात्मा ज्योतिराव फुले हे रायगडावर गेल्याचे आणि तिथे त्यांनी शिवरायांची समाधी शोधून काढल्याचे महत्त्वपूर्ण ऐतिहासिक दस्तऐवज उपलब्ध असताना 1869 साली ज्योतिराव फुलेंनी मराठी भाषेतील शिवचरित्र पोवाडा रूपे लिहून प्रकाशित केले आहे आणि शिवाजी महाराजांचा अभिमानास्पद वारसा घराघरात पोहोचवला. 1880 साली ज्योतिराव फुले पुण्यातून चालत रायगडावर गेले. तिथे झाडाझुडपात हरवलेली आणि पालापाचोळ्यात दिसत नसलेली शिवरायांची समाधी ज्योतिरावांनी मोठ्या कष्टाने सहकाऱ्यांसह शोधून काढली. त्या ठिकाणी साफसफाई केली व शिवरायांच्या समाधीवर फुले वाहिली. ही माहिती ज्योतिरावांनी पुण्यात येऊन सारसबाग जवळ असलेल्या हिराबागेत आयोजित केलेल्या शिवसमाधी विषयक सभेत स्वतः सांगितल्याची नोंद मिळालेली आहे, उपलब्ध आहे. या सभेत चाफळकर स्वामी, गंगारामभाऊ म्हस्के आदी मान्यवर पुणेकरांची भाषणे झालेली होती. त्या सभेत शिवजयंती उत्सव सुरू करण्याचा विचार ज्योतिरावांनी मांडला आणि त्याला सर्वानुमते पाठिंबा देण्यात आला. त्या बैठकीत शिवजयंतीसाठी लोकवर्गणी जमवण्याचा निर्णय झाला. एकूण 27 रुपये त्या सभेत जमले. त्यातील 3 रुपये स्वतः ज्योतिरावांनी दिले. एवढा स्पष्ट इतिहास असताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ प्रमुख मोहन भागवत यांनी टिळकांनीच रायगडावर शिवसमाधी व सर्व शोधले असा खोटा इतिहास सांगून अपप्रचार करून महात्मा ज्योतिराव फुलेंचा व त्यांना मानणाऱ्या लोकांचा अपमान करून भावना दुखावल्या आहेत. त्यामुळे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ व प्रमुखांचा निषेध नोंदवत आहोत. त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही प्रशासनाने करावी.
आज या ठिकाणी आम्ही सर्व संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांचा निषेध करण्यासाठी जमलेलो आहोत. आम्हा सर्व वैचारिक लोकांना माहिती आहे, काळ कुठलाही असो, वैदिक काळ असो, पेशवाईचा काळ असो, या काळामध्ये यांनी वर्चस्ववाद मांडलेला आहे आणि या लोकशाहीच्या काळामध्ये सुद्धा यांच्या सडक्या मेंदूमध्ये जर असा वर्चस्ववाद वाढत असेल, अंकुरत असेल आणि त्या वर्चस्ववादाच्याच पोटी मोहन भागवत या ठिकाणी बोलले आहेत की रायगडावरची जी समाधी आहे ती समाधी सगळं शोधण्याचं काम, त्या सगळ्या कार्याचं त्यांनी श्रेय देण्याचा प्रकार जो लोकमान्य टिळकाला केलाय तो सत्य नाही, तो चुकीचा आहे. आणि म्हणून असा चुकीचा इतिहास मांडणाऱ्या लोकांचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. यांच्या वर्चस्ववादी प्रवृत्तीचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो. आणि लोकशाहीसारख्या पवित्र काळामध्ये जर तुम्ही अशा प्रकारचा वर्चस्ववाद मांडण्याचा प्रयत्न करसाल, हिंदुत्वाच्या नावाखाली तुम्ही जर बहुजनांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत असाल, महात्मा ज्योतिबा जेव्हा जिवंत होते तेव्हा त्यांना तुम्ही त्रास दिला, बाबासाहेब आंबेडकर जिवंत होते, रायगडावर जाऊन छत्रपती शिवरायांच्या समाधीचा शोध लावला, हे सुद्धा तुम्हाला खपत नसेल तर याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि खबरदार, अशा प्रकारचं चुकीचं वक्तव्य, अशा प्रकारचा चुकीचा इतिहास जर कोणी मांडण्याचा प्रयत्न केला तर त्याची आम्ही गय करणार नाही, एवढं बोलून थांबेल.